चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया स्मरणशक्ती. बऱ्याच वेळेस आपल्याला असं वाटतं की माझी स्मरणशक्ती कमी झालेली आहे किंवा माझ्या लक्षात राहत नाही, मोबाईल नंबर असेल किंवा आपण जे वाचन करतो ते पण आपल्या लक्षात राहत नाही. तर यासाठी स्मरणशक्ती वाढवायची असेल तर त्यासाठी अतिशय सोपी पद्धत आणि स्मरणशक्ती वाढवण्यासाठी काय केलं पाहिजे हे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सहज आणि सोप्या पद्धतीनं स्मरणशक्ती कशी वाढवावी आणि स्मरणशक्ती वाढवण्याबद्दलचे विविध उपाय या व्हिडिओमध्ये, त्याचबरोबर छोटे छोटे गेम्स या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर पाहूया मग स्मरणशक्ती वाढवणे लगेच.
चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया स्मरणशक्ती कशी वाढवावी. लहान मुलांना बऱ्याच वेळेस स्मरणशक्ती वाढवण्यासाठी अनेक पालक प्रयत्न करतात किंवा स्मरणशक्ती वाढवायची कशी. तर मित्रांनो, या ठिकाणी एक गोष्ट मी आपणास स्पष्ट करू इच्छितो की प्रत्येकाची स्मरणशक्ती सारखीच असते. प्रत्येकाची स्मरणशक्ती समानच असते. मग प्रत्येकाची स्मरणशक्ती जर सारखी असेल तर मग कुणाला जास्त लक्षात राहतं किंवा कुणाला जास्त पाठ होतं किंवा कुणाला पाठांतर चांगलं जमतं, कुणाला पाठांतर होत नाही. जर समजा लहान मुलाला जर आपल्याला स्मरणशक्ती वाढवायची झाली असेल किंवा स्मरणशक्ती वाढवायची इच्छा असेल तर स्मरणशक्ती वाढवण्यासाठी स्मरणशक्ती विकसन करावे लागेल. म्हणजे एखादी गोष्ट जर वारंवार वापरत गेलं तर ती चांगल्या पद्धतीनं डेव्हलप होते. त्याच पद्धतीनं स्मरणशक्तीचा विकास करता आला पाहिजे. आणि मित्रांनो, यासाठी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत स्मरणशक्ती कशी वाढवावी. आपणास माहीत असेल की मागच्या 2 वर्षापूर्वी आपल्याला अगदी 5 अंकी मोबाईल नंबर, 10 अंकी मोबाईल नंबरसुद्धा पाठ असायचे. आणि मग त्यानंतर आपल्याला आज जर विचार केला तर आपल्याला स्वतःचा सुद्धा नंबर कधी कधी बघून सांगावा लागतो. म्हणजे मी या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो, ज्यांनी कुणी जिओचं कार्ड घेतले त्यांना जिओचा नंबर त्यांचा पाठ नाही, बरोबर आहे ना? तर मित्रांनो, हे मी दुसऱ्याहून सांगण्यापेक्षा की खरंच सध्या जिओचा नंबर ज्यांच्याकडे आहे त्यांना जिओचा नंबर सांगत असताना त्यांना मोबाईलमध्ये पाहावं लागतं. म्हणजे स्वतःचा जिओचा नंबरसुद्धा त्यांना माहीत नाही. तर या ठिकाणी जिओचा म्हणण्यापेक्षा कोणताही असेल, मग तो आयडिया असेल, रिलायन्स असेल किंवा इतर कुठलाही नंबर असेल, परंतु नवीन नंबर आपण ही लवकर पाठ करत नाहीत, मोबाईलमधला काढून सांगतो. तर मग स्मरणशक्ती वाढवायची कशी, त्याचे काही मी टप्पे सांगतो मित्रांनो. तर पहा, या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आवर्जून गोष्ट अशी आहे की जर समजा तुम्ही एखाद्या कार्यक्रमामध्ये कुठं जेवण केलं असेल कार्यक्रमामध्ये, तर तिथं काय जेवायला काय होतं, लाडू होते किंवा काही जामून होतं, किंवा ज्यांची लग्न झाली त्यांना 10-10 वर्षे बी लग्न झालं असेल तर लग्नात जेवायला काय होतं हे पण माहीत असतं, लग्नात जेवायला काय केलं ते माहीत असतं. परंतु मी जर असं विचारलं की काल सकाळी काय जेवण केलं, काल सकाळी कोणती भाजी खाल्ली, तर पहा मित्रांनो, आपण सुद्धा विचार करत आहात की काल सकाळी कोणती भाजी खाल्ली. म्हणजे याचा अर्थ असा आहे की आपण जर 10 वर्षापूर्वीचं लक्षात ठेवू शकत असतो किंवा एखाद्या कार्यक्रमामधलं विशेष लक्षात राहतं, तर मग सकाळी किंवा काल जेवलेलं आपण काय लक्षात राहत नाही. त्याचं कारण असं आहे की आपल्या मेंदूमध्ये एक टेम्पररी मेमरी असते, टेम्पररी मेमरी, आणि जी दुसरी असते ती परमनंट मेमरी असते. तर पहा मित्रांनो, टेम्पररी आणि परमनंट म्हणजे ही टेम्पररी म्हणजे तात्पुरतं, फक्त आपण जेवणापुरतं लक्षात असतं भाजी काय केली, किंवा आपण थोडक्यापुरतं आपण लक्षात ठेवतो आणि पुन्हा विसरून जातो. आणि परमनंट मेमरी म्हणजे कायमस्वरूपी लक्षात राहतं. आणि परमनंट मेमरीमध्ये जर एखादी घटना आपल्याला हे करायची असेल तर त्या ठिकाणी आपल्याला विशेष काळजी घ्यावी लागते. उदाहरणार्थ तुम्हाला मी एक छोटीशी गोष्ट सांगतो. समजा तुम्ही एखादा नंबर लिहिलात, समजा हा नंबर आहे माझाच 8856 046 142. आता हा नंबर तुम्ही लिहिलात आणि हा जर नंबर तुम्ही पुन्हा पुन्हा 1 तासाने जर लिहिलात न पाहता, तर तो किमान 1 महिना तुमच्या लक्षात राहतो, 1 महिना लक्षात राहतो. पण त्यासाठी कंडिशन काय आहे की हा नंबर तुम्ही 1 तासाने न पाहता लिहिला पाहिजे. 8856 046 142 हा नंबर तुम्ही 1 तासाने जर न पाहता लिहिलात तर तो 1 महिना लक्षात राहतो. तोच नंबर पुन्हा दुसऱ्या दिवशी पण लिहिलात म्हणजे 24 तास नंतर, म्हणजे जर तुम्ही हाच नंबर 24 तासानं लिहिलात तर मी तुम्हाला सांगेन मित्रांनो की हा नंबर तुम्ही 6 महिने लक्षात ठेवू शकतात, 6 महिने लक्षात ठेवू शकतात.
तर हे सांगण्याचं कारण असं आहे, जेव्हा पण तुम्ही अभ्यास करतात, आता जर तुम्ही समजा हाच नंबर 8 महिन्यांनी लिहू शकलात तर तुम्ही तो कायमस्वरूपी लक्षात ठेवू शकतात. त्याच पद्धतीनं तुम्ही एखादा जर घटक वाचलात तर तुम्ही 1 तासानंतर पुन्हा तो सांगा, 1 दिवसानंतर सांगा, 1 आठवड्यानंतर आणि 1 महिन्यानंतर. म्हणजे मला या ठिकाणी हे सांगायचं आहे आवर्जून, एखादी गोष्ट तुम्ही करत असताना ती जर वारंवार रिपीट करत असाल किंवा लक्षात आणत असाल तर ती गोष्ट तुमची कधीच विसरणार नाही. म्हणजे तुम्हाला जर मेमरी डेव्हलप करायची असेल किंवा मेमरीचा विकास करायचा असेल, स्वतःची स्मरणशक्ती वाढवायची असेल तर तुम्ही एखादी गोष्ट वाचली की 1 तासानंतर आठवून पहा, 4 तासानंतर आठवून पहा, 1 दिवसानंतर आठवून पहा, 4 दिवसानंतर आठवून पहा. जर तुम्ही हे आठवू शकलात किंवा आठवण्याचा प्रयत्न केलात आणि आठवत असताना काही विसरलेलं तुम्ही पाहिलं तरी चालेल, परंतु नक्की आठवण करा. या पद्धतीने जर तुम्ही सराव करत गेलात तर नक्कीच तुमची मेमरी वाढल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी मी 100% सांगू इच्छितो मित्रांनो, मेमरी वाढवायची असेल तर वारंवार ती गोष्ट सराव करा. आता मेमरी वाढवण्यासाठी एक छोटासा गेम तुम्हाला सांगतो, अतिशय सोपा गेम आहे. तर सध्या या गेमचा वापर करून जवळपास 40 विद्यार्थ्यावर म्हणजे एक छोटासा प्रयोग करण्यात आला आहे आणि 40 ही विद्यार्थ्यांची मेमरी अतिशय वाढलेली आहे. तर तो प्रयोग काय आहे ते पाहूयात. तर सुरुवातीला तुम्ही 2 शब्द बोर्डावर लिहा. समजा घड्याळ, हा 1 नंबरला घड्याळ, 2 नंबरला समजा झाड आणि 3 नंबरला गाडी, 4 नंबरला रामायण. तर पहा मित्रांनो, हे 4 शब्द लिहिलेले आहेत, घड्याळ, झाड, गाडी, रामायण. आता पहा, हे शब्द मी डोळे झाकून म्हणतोय, घड्याळ, झाड, गाडी, रामायण. ते शब्द पुन्हा डोळे बंद करून तुम्ही खालून वर वाचा, रामायण, गाडी, झाड, घड्याळ. पुन्हा वरून खाली वाचा, घड्याळ, झाड, गाडी, रामायण. पुन्हा खालून वर वाचा, रामायण, गाडी, झाड, घड्याळ. तर हे जर तुम्ही डोळे बंद करून वाचण्याचा सराव केलात ना, सुरुवातीला समजा 4 शब्द आहेत, नंतर हे शब्द वाढवा 8 शब्द होतील, नंतर हे शब्द वाढवा 12 होतील. तर अशा एक एक दोन दोन शब्द वाढवत गेलात तर प्रत्येक मुलाची किंवा प्रत्येकाची स्मरणशक्ती 100% वाढेल याची गॅरंटी मित्रांनो. फक्त 8 दिवस प्रयोग करा. 8 दिवस प्रयोग केल्यानंतर तुम्हाला रिझल्ट नाही आला तर मला सांगा मित्रांनो. 8 दिवस फक्त या पद्धतीनं सराव करा, स्मरणशक्ती नक्कीच वाढेल. तर या ठिकाणी स्मरणशक्ती वाढण्यासाठी अतिशय सोपी पद्धत तुम्हाला सांगितलेली आहे, प्रयत्न करा. सहज आणि सोप्या पद्धतीनं तुम्हीही तुमची स्मरणशक्ती वाढवू शकता. धन्यवाद. Thank you very much.